सांभळो सज्जन, आत बेठे मारथी मारथी मारा भजन प्रेमी
हॅलो हॅलो हॅलो
म काही के सांभळो जरा.
Hello hello.
तू एक तोय छिजाबर ये मार छकरन दकाळेर. अरे
हा
दुसऱ्यार छिजाबर तू वन बायला के वन रंडोला के कसे सारू के की तू दुसऱ्यार छिजाबर मुंडो चुमेवाळा तार एक बी छेनी नाही रा ई छ मारो करन क केमेलेच करन तेम छेनी केन जना मग छेनी केचू काज बोलो ठालो पालो टावरो पाड मेलोची तो केर छ
हा वारे वा
देववृत्ती आकृती आणि प्रस्तुती म भजन लिहितो जो को भजन लेन अन कतेती जन्म के ना आदिशक्तीन काय क्यो आदो रूप वरो आदो रूप आदिशक्ती रो दकाळो आदो शिवेरो दकाळो जना ब्रह्मदेव घडो क जना जको हाई फोडन केणू कच फोटो कसे न ए
ए हा
तो केर छ आज दोई दिवडी ती सपडागो छु काही हा एवढी ती बी एवढी ती बी सपडागो छु म्हणजे का केरो छु मग मारो जर एक पार्ट रे काही म्हणून भजन करता हो तो केर छ. आणि हमारो गुरुवर्य माऊली महाराज के दिनो की दोईन बिल महाराज પછી एक पार्ट बाई शामती बोलणं लागायची, एक माटी शामती बोलणं लागायचं. तू कुकाई बोलो कसं तो केर छ जे टाइम आहे ना
वारे वा
ये धका शेती वाया करम रे यार या ए धका शेती वाया करम रे यार ए धका शेती वाया.
वा
दक्ष प्रजापती जे प्रस्तुतीच दक्षान दिने दक्षान
दिने
आणि देवृत्ती इंद्रेन दिने इंद्रेना दक्ष प्रजापती रे ए दक्ष प्रजापती री एकसष्ट छोरी एकसष्ट जन्मे नाही जन्मे ना ए देवरती बोलारी राना ए ध्यान करारी तू भगवाना ए वाया केती कराऊ रे ए वाया केती कराऊ रे ए वाया केती कराऊ रे. सांभळो भावी मार दी भाई झिलकरीज एक सुरेश चव्हाण आणि पिंटू चव्हाण ओ दोयरी पिकापे आयशर नागपुरेन जावचं नागपुरेन जाण खाली करून होटावच म्हणून आयसारू टाइम हेगो करून केन ये दी गावण्या जे भारेर लाय जको येती मारो थोडा हेट जमरो कोणती तो केरचा.
हा हा
दक्ष प्रजापतीनं प्रस्तुती दिने आणि ओर वाया की दे वाया दक्ष प्रजापती आणि प्रस्तुतीने एकसष्ट छोरी जन्मी एकसष्ट छोरी जन्मी जको केन केन दिने केन केन
दिने
धर्मेन दस चंद्रेन सत्तावीस कश्यपेन तेरा ए आणि शिवपुराण बोलच कस ते बोले तो ठीक ए हे ए रो केती लगाऊ रे ए रो केती लगाऊ रे लगाऊ रे. हा तो एक निष्ठ रोगी जया छोरी ए शिवे सारू घणी रोरी. जेना सती कछ हो जे रेगी जको शिवेन दिने शिवेन शिवेन दिने जना शिव भगवंतार वाया एकसष्ट जमाई मई शिव भगवंता जमाई दक्ष प्रजापती केला गो. ए सती येन का करली दी येन का ई भुंगळाच ई भस्म लगाडाच ई जंगलेम रच. जना उरेन केला की म ओनच करले वोनच. आणि देखो सज्जन जना
हा
नरेंद्र महाराज केरो तो माटी बाई बनन नाचो करन आणि नाचरेच करन. एकच वणा कोणी माटी बकळवळा बाई म्हणून बोलोस बाई ए बाई बनो जना विष्णू भगवान विष्णू भगवानेर शिव भगवंता नक दिटो निका नक
हा
नकेन देखो जगो और एरिया पाथे गो काई जन्मोच काई खरान कछ देगणा छोरी गाणी नाचारी ए देवगणा छोरी गाणी नाचारी. आ हो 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 सांभळो हरिभक्त परायण हमारो माऊली माऊली महाराज ये केच ये चोट्टा जन्मे करन केच बेटा मग बेटा जलम मेले जो को पुस्तक दकाल चून तंबी वाच मेलेचो खोटो बोलेर छी शू निस्ता लट्टा पटको हेट.
हा
लट्टा पटको कार्तिक स्वामी लट्टा माहिती जन्मोच का कोणती शिव भगवंता जे वेळान लट्टा पटको जे वेळान भस्मासूर भस्म लगाड होतो भस्मे माहिती एक छोरा जन्मे ना जन्मे ना आणि केला गो बा मन कशेन जन्म दिनोची बेटा का लागो मन कशेन जन्म दिनची मारो नाम काहीच बेटा तारो नाम भस्मासूरच भस्मासूर.
हा अच्छा
जे शिव भगवंता भस्म लगाड होतो वो भस्म में एक काकरा निकलो आणि तारो नाम काहीच का ना तार नाम भस्मासुर. पण भस्मासुर उ स्वतःच ओ शिव भगवंता पर चाल कीधो जनावत पार्वती दिखाई. शिव भगवंता पर चाल कीधो जना पार्वती दिखाई. अरे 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 का लागो ही काही स्वरूप छ केंताणी ओन दाबो ओन
दाबो
माना मा नरे पति दे राणी द बेटा रोजा. हे माना माना रे पति दे हरा ए हे माना माना रे पति दे राणी द बेटा रो. जना दाबेन लगो.
हा
दाबतू दाबतू जना ई पार्वती हरदा किदी पार्वती हरदा किदी. ए विष्णू देख लागो ई कुण छन काई छको राक्षस मारलार लागरो छन हमने न बेटरो हमें ना
दबेटो
जना विष्णु भगवान मौनी रो रूप लीधो. मौनी रूप लेताणी जना नकेन दिटो जनावरो वीर्या पाथे गो उ कत मेले कत
मेले
ए का खोटं बोल रे छो? मोठे मोठे ज्ञानी पंडित गायक छो कच हा आणि कशेन लायचो कच कशेन लायचो कच जे टाइम है ना अब ये धरती नांगार लाग जाओ के ओ शिव भगवंतारो वीर्या पकडे आणि कत छोडे कत रे
हा छोडे
ए आता छोडू मारो भाजाना. ए ज्ञानी गाणो लगाऊ ध्यान. ए माना मान रे रघुवीर राणी बेटा रोचा. हा ए एडिया वेडो रमेशी कैरा. ए एडियाडो रामेजी कैरा वारे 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 वा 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 ए एडियाडो रामेजी कैरा ए एडियाडो रामेजी कैरा वारे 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 वा वा हा हो हो मारे हेटेरो भेडिया बाणेची कैरा मारे हेटेरो भेडिया बाणेची कैरा वारे वारे वा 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 हा हो हो केन केरो छु नरेंद्र महाराजन केरो छु दुसरेन कोणी केरो ठाली बंदुकेरी गोली मारेची कायरा ए ठाली बंदुकेरी गोली मारेची कायरा हा हो हो भूषणाळ फटकडी
हा हा
भूषणाळ फटकडी लेन हाई बंदूक तोलो तो कोई चमकेवाळा वाटरेस का
हा
येंडो तार सरीकेन मग कतराक जणांना वाट लगाना को वाट
लगाडो तू.
करण केरचा ठाली बंदुकेरी गोली मारेची काय रे ओरमाई दशे काय तुई भर जेर बाद शिकार कर शिकार
हा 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 पाच वराड करे
तो केरचा आचे आचे रोजी राय चुमाजा आज तारका खजारी जखा
आज तो दारी खादर
ए आचे आचे रोजी राय चुमाजा
माझ तारा काकादारी कादर
ए बडे बडे रोजी राय चुमाजा
तारा काकादारी कादर.
हा
गंधर्व काय
आयो नार देवीना झाला ना. ए देवे काना बोला रो तो याना सांभाळोची काही या वाजा.
बोल बोल.
ए आजे आजे रोजी राजू माझा. हा जना नारायण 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 करतो आयो आणि केला गो.
हा
ए कृष्ण भगवान
आहा
सोळा हजार
हा
अरे वा.
एकशे आठ चक लागो.
हा.
हो माहिती म्हणे एक धनी जनाऊ के ए मजरे कना ज्ञानी रारुनी ए वाले जो मत काही कुणी
बोल बोल बोल.
छुटारीच काही तो न लाजा. ए लाजे आजे रोजी राय तू दी वाते के दिनो छु दी छोरी वाया करना को छु
हा.
हा हा
एक रेगीस देखा हो करच काही काय ते करच काही देखा.
अरे वा. हा. हा.
आचे आचे रोजी राय तू माझा.
हॅलो.
आचे आचे रोजी राय
हॅलो.
हा
एको वेळ की
बोल जगद्गुरु
चालो.
सेवालाल महाराज की जय.
साती सगुणा.
मायान की जय.